कुणीही आपल्यात आडवं चालण्याचा प्रयत्न केला, खऱ्या अर्थाने त्याला आपण आडवं करू. अहो, तुम्ही मला लढायला शिकवलं हो. कोणाकोणाशी लढतो हे तुम्ही सर्वांनी टीव्हीवर बघितलंय. मी भल्या भल्यांबरोबर भिडायला सुद्धा तयार आहे. मी कोणालाही घाबरत नाही. आपल्याकडे नेते घोटाळे खूप आहेत. येणाऱ्या इलेक्शनमध्ये अनेक लोकांचे घोटाळे होणार.
कर्जत जामखेड येथे दहीहंडी कार्यक्रमानिमित्त रोहित पवारांनी भाषण केलं. या भाषणात त्यांनी पुन्हा एकदा अजित पवार गटाला चांगलंच डिवचलं. काही जण माझ्यावर दबाव टाकत आहे, मला घाबरवण्याचा प्रयत्न करत आहे, पण मी कोणालाही घाबरत नाही. मी भल्या भल्यांना भिडायला तयार आहे. तुम्ही समोर तर येऊन बघा, तुम्हाला आडवच करतो. नादाला जाऊ नका. यांचे घोटाळे उघडे होऊ नये म्हणून मांजर झाले. तुमचे घोटाळे आता समोर काढू, असं म्हणत रोहित पवारांनी अजित पवार गटाला बेकार धुतलं.
आज इथे ज्या एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात आणि म्हणायचं झालं तर तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भूकंप आणलेला आहे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये वादळ आणण्याची आणि भूकंप आणण्याची जर कोणामध्ये धमक असेल ते आमचे कर्जत जामखेडकर आहेत. अहो, टुक वाजलं तरी सगळे आपल्या मतदारसंघाकडे बघतात. मगाशी कोणीतरी सांगितलं की मी इथं आलो हे काही लोकांचं नशीब. मी तुम्हाला सांगतो, मी या परिसराचं प्रतिनिधित्व मला करायला मिळतंय याच्यासारखं माझं कुठलंही नशीब नाही. हे आम्ही आयुष्यभर कधी विसरणार नाही. तुम्ही सर्वांनी मिळून मला ओळख दिली. या महाराष्ट्रामध्ये या रोहित पवारला जर कोणामुळे ओळखलं जात असेल तर ते फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांमुळे आहे आणि इथं असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांमुळे आहे. अहो, तुम्ही मला लढायला शिकवलं हो. कोणाकोणाशी लढतो हे तुम्ही सर्वांनी टीव्हीवर बघितलंय, ऐकलंही असेल. आणि मग तुम्ही सर्वांनी मला लढायला शिकवलं असेल तर येत्या काळामध्ये तुमच्यासाठी लढण्यासाठी तसंच विचारासाठी लढण्यासाठी मी भल्या भल्यांबरोबर भिडायला सुद्धा तयार आहे. मी कोणालाही घाबरत नाही. अहो, स्वाभिमानी मराठी माणसं आहोत आणि स्वाभिमानी मराठी माणसं कोणासमोर झुकतात का? अजिबात नाही. त्यामुळे नाही टेन्शन आपल्याला. मगाशी सरपंच घोटाळे असं काहीतरी त्यांनी सांगितलं. आपल्याकडे नेते घोटाळे खूप आहेत.
येणाऱ्या इलेक्शनमध्ये अनेक लोकांचे घोटाळे होणार आहे, ते जाऊ द्या, नंतर आपण बोलूया. पण मला आपल्या सर्वांना विचारायचंय, अशा प्रकारचे कार्यक्रम याच्या आधी जामखेड शहरामध्ये कधी घेतले जात होते का? याच्या मागचा हेतू एवढाच आहे की कुटुंब म्हणून आपण बाहेर आलो पाहिजे, आपल्या माता भगिनी अशा कार्यक्रमाला आल्या पाहिजे. असे कौटुंबिक कार्यक्रम आपल्या या परिसरामध्ये होणं अतिशय महत्वाचं आहे आणि त्या हेतूतून आपण असे कार्यक्रम कर्जत आणि जामखेडमध्ये घेत आलेलो आहोत. पूर्वीच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने महिला बाहेर निघत नव्हत्या, कारण का त्यांना सुरक्षितच वाटत नव्हतं. पण गेल्या 5 वर्षामध्ये आपण जर बघितलं तर महिला बाहेर यायला लागलेल्या आहेत, बोलायला लागल्या आहेत, मत व्यक्त करायला लागलेल्या आहेत आणि त्यांचं मत अतिशय महत्वाचं असतं. म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम आपण कर्जत जामखेडमध्ये घेतो आणि त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद हा मिळत जातो. नाही तर काही लोक म्हणायचे असे कार्यक्रम फक्त कुठं तर मुंबईला, असे मोठे कार्यक्रम कुठं तर फक्त पुण्याला. अहो कर्जत जामखेडमध्ये पण आहे ना ताकद, मग असे कार्यक्रम इथं आपण घ्यायचे आणि असे कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळेच खऱ्या अर्थाने त्याला ताकद मिळत असते. त्यामुळे तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि इथं जे सर्व गोविंद पथक आलेत, काही मुंबईवरनं आलेत, काही फलटणवरनं आलेत, काही करमाळ्यावरनं आलेत आणि काही छत्रपती संभाजीनगरवरनं आलेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजून त्यांचा सत्कार हा आपण सर्वांनी करावा. इथं आमचे डीजे असतील, सर्व कलाकार असतील, सर्व पदाधिकारी असतील, अनेक लोकांनी या कार्यक्रमाला शोभा आणण्यासाठी मदत केली. आमचे पोलीस प्रशासन आहे, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम आता सलामीपासून सुरू होईल, त्यानंतर 6, 7 अशा प्रकारे तिथं थर लावले जातील. त्यामुळे शेवटपर्यंत राहणार का नाही राहणार? आणि पाऊस आल्यावर अहो आपण मोठ्या मोठ्या शक्तींना आपण तिथं घाबरत नाही, पावसाला घाबरणार आहे का? अहो काल कर्जतमध्ये इतकी मोठी गर्दी, पाऊस तर खूपच, पण लोक जायला तयार नाही जोपर्यंत हंडी फुटत नाही. त्यामुळे ही हंडी फोडायची ना, मग दाद द्यायची ना, मग जे कुठलं गाणं पाहिजे तुम्ही सांगा, इथं असतं आपल्या ताई ते गाणं तिथं लावतील आणि आपण मनसोक्त त्या ठिकाणी गाण्याला तिथं साथ देऊया. पण सगळ्यांनी नाचायचे, या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा नाचायचे, फक्त स्टेजवर जरा कमी हलतंय स्टेज.
खाली जाऊन नाचावं लागेल आणि मग सगळेच मिळून आपण हे जे परिवार आहे, आपण एक कुटुंब आहे आणि अशाच परत परिस्थितीमध्ये आपलं हे जे नातं आहे असंच भक्कम आपण करत जाऊ आणि कुणीही आपल्यात आडवं चालण्याचा प्रयत्न केला खऱ्या अर्थाने त्याला आपण आडवं करू, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आणि आपण इथं आलात त्यासाठी आभार व्यक्त करतो. आमच्या माता भगिनी इथं आल्यात त्यांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.